amravatiloksabha निवडणूक निकालानंतर नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांच्या विजयी रॅली दरम्यान राजकमल चौकात काही समाजकंटकांनी अश्लील हातवारे केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता. या घटनेत भाजपा पदाधिकारीसह अनेकांनी आपला संताप व्यक्त करून कडक कारवाईची मागणी केली असता पोलिसांनी तात्काळ सूत्रे हलवून शहरातील विविध परिसरातून 7 जणांना अटक करण्यात आली आहे.
amravatiloksabha निवडणुकीचा निकाल 4 जूनला सायंकाळी घोषित होताच जिल्ह्यात काँग्रेस समर्थकांनी एकच जल्लोष केला. या दरम्यान राजकमल चौकात जल्लोष व्यक्त करीत असताना एका समाजकंटकाने अश्लील हातवारे केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झालाय. याच घटनेवर अनेकांच्या भावना दुखावल्याने आता कडक कारवाईच्या मागणीला जिल्ह्यात जोर धरीत असल्याचे चित्र दिसून येत आहे. याच घटनेची अमरावती शहर भाजपा पदाधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेतली असून भाजपा शहर अध्यक्ष आमदार प्रवीण पोटे यांच्या नेतृत्वात शेकडो पदाधिकारी 6 जूनला पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना निवेदन सादर केलेत. समाजकंटकाने हातवारे, हावभाव, इशारे आणि सोशल मीडियावर वेगवेगळ्या पोस्ट शेअर केल्यात, त्यामुळे हिंदू धर्मांच्या भावना दुखावल्यात. अशात निवेदन सादर करून अनेक प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी CP Navinchandra Reddy यांच्यासमोर उपस्थित केले. यावेळी समाजकंटक विरोधात कडक कारवाईची मागणी करण्यात आली. निवेदनावर कडक कारवाई करण्याचे आश्वासन पोलीस आयुक्त रेड्डी यांनी दिलेत.
त्या दिवशी 4 तारखेला रिझल्ट लागल्यानंतर ज्या पद्धतीने आनंद उत्सव साजरा केला पाहिजे होता, त्याच्या व्यतिरिक्त काही वेगळ्या पद्धतीने महिलांना हातवारे करून, हातभाव तयार करून या पद्धतीने केला, त्यासाठी आम्ही पोलीस कमिशनरांना निवेदन देण्यासाठी आलो होतो किंवा जी लोकं आहेत त्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. असं आज जिल्ह्यातलं वातावरण खराब होता कामा नये, शहरातलं वातावरण होता कामा नये, कारण हा जिल्हा जो आहे तर तुकडोजी महाराज, गाडगे महाराजाचा जिल्हा आहे, भाऊसाहेब पंजाबरावचा जिल्हा आहे. या अनुषंगाने आपण लक्ष ठेवलं पाहिजे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पब चालतात आहे, रात्रीचे अवैध धंदे चालतात आहे, ते आपण लक्ष घातलं पाहिजे. या अनुषंगाने आमचे भारतीय जनता पार्टी सगळे आमचे प्रमुख नेते, आमचे पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. पोलीस आयुक्तांनी 100% हे आश्वासन दिलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्याच्यावरती ॲक्शन घेऊ आणि त्या पद्धतीने त्यांनी आयडेंटिफिकेशनसुद्धा चालू केलेलं आहे, आयडेंटिफायसुद्धा काही लोकं केले आहे आणि ज्या लोकांवरती काही जर असं वेगळ्या काही पद्धतीने काही केला गेलं असेल तर त्यांनी रिपोर्ट जर सादर केला तर त्यावर ते अर्जंटली ते कारवाई करतील आणि त्यांनी सुमोटो त्यांनी याच्यावर ॲक्शनसुद्धा घेणं सुरू केलेलं आहे. आता राहिला प्रश्न की अवैध धंदे आहेत किंवा बार्स आहेत, जे काही आहेत ते काही मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस डिपार्टमेंटची बदनामी करतात. आम्ही ते सुद्धा त्यांच्या कानावर टाकलं का तुमच्या नावाने ती लोकं सांगतात आम्ही एवढे पैसे देतो, तेवढे पैसे देतो, आमचं कोणी तेढं करत नाही. या पद्धतीने सगळा व्यथा आम्ही त्यांच्यासमोर मांडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये किंवा अमरावती शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा अवैध व्यवसाय होणार नाही, कारण अवैध व्यवसायामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकारी कधी पडत नाही, कारण आमची ही संस्कृती आहे, त्या संस्कृती आम्ही काम करतो आहे. या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी त्यांना सांगण्यासाठी आणि विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो.
अमरावती में महाविकास आघाड़ी के विजय के बाद सभी गुंड प्रवृत्ति के लोग रास्ते पर आए और पीली मट्टी हाथ में लेकर बहुत सारे दुकानदारों को तकलीफ दी गई। जबरन रास्ते से आने जाने वाले लोगों के आंग पर पीली मट्टी डाली गई और जिस तरह से अंग विक्षेप किए गए उसमें से हिंदू धर्मियों की भावना दुखेगी। इस तरह की बड़ी अश्लील, अश्लाघ्य और जो हम देख नहीं सकते ऐसे सब अंग विक्षेप रास्ते पर किए गए और इसके वीडियो वायरल करने में, स्टेटस रखने में, सोशल मीडिया पे फैलाने का एक उनमें यानी होड़ लग गई है, स्पर्धा लग गई है। उसकी वजह से अमरावती का हिंदू समाज दहशत में आया हुआ है। 12 नवंबर को रजा अकादमी ने जो धुड़गुस किया था, स्वर्गीय उमेश कोल्हे का प्रकरण हुआ था, उसकी पुनरावृत्ति फिर से ना अमरावती में बन जाए, इस तरह का डर लोगों में अमरावती के है। तो हमारा पुलिस प्रशासन से हमारी यही विनती है कि देखिए, चुनाव में हार जीत होते रहती है, लेकिन जीत का जश्न मनाते हुए कहीं दहशत पैदा करना, कहीं बदले की भावना लेना, ये बात गलत है। अमरावती की कायदा और सुव्यवस्था अबाधित रहनी चाहिए। इसके लिए पुलिसों ने ये सभी जो गुंडा प्रवृत्ति के जितने भी लोग हैं, ये खुद को शांतिदूत कहलाते हैं, लेकिन रास्ते पर आकर महिलाओं को छेड़ते हैं, ऐसे लोगों की तुरंत उनके ऊपर कार्रवाई की जाए, ये मांग करने के लिए हम पुलिस की तरफ आए थे। पुलिस कमिश्नर साहब ने हमको बताया कि हम खुद कुछ प्रकरणों में उन्होंने खुद उसके ऊपर गुना दाखिल किए हुए, यानी चार्जेस फाइल किए हुए हैं उन्होंने, और हमने बहुत सारे वीडियोस भी उनको दिए हैं और हमने उनको बोला कि सोशल मीडिया पे रोक लगाया जाए, जबकि अमरावती की कायदा सुव्यवस्था भंग न हो, अमरावती का वातावरण खराब न हो, इस तरह की कड़ी कार्रवाई पुलिस ने करनी चाहिए। ये हमारी विनती को उन्होंने बोला कि हम हमारे तरफ से एग्रेसिवली इसके ऊपर काम करेंगे।
निवेदन देतेवेळी भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष तथा आमदार प्रवीण पोटे, डॉक्टर नितीन धांडे, दिनेश सूर्यवंशी, शिवराय कुलकर्णी, किरण पातुरकर, जयंत डेहणकर, किरण महल्ले, चेतन पवार, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, सिद्धार्थ वानखडेसह शेकडो पदाधिकारी उपस्थित होते.